आठवडाभर तुम्ही कितीही चमचमीत बनवून खाल्लं ना तरी आठवड्यातून एकदा तरी आपल्याला पारंपरिक पदार्थ खावेसे वाटतात आणि त्यामध्ये पिठलं भाकरी असेल किंवा अशा पद्धतीची झणझणीत अशी आमटी असेल. आणि आज आपण एक नाही दोन नाही तर एकूण 4 आमट्यांचे प्रकार पाहत आहोत. अगदी पूर्वापार चालत आलेला हा आमटी हा प्रकार अगदी सर्वांचा खूप आवडीचा असतो. आणि त्याचबरोबर त्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकर बनवा किंवा फक्त भातासोबत जरी ही आमटी सर्व केली ना तरी सर्वजण अगदी पोटभर जेवतात. त्यामुळे आज तुम्हाला 4 आमटींचे प्रकार पाहायला मिळणार आहे आणि ते कोणकोणते आमटींचे प्रकार असणार आहे हे पुढे व्हिडिओ पाहण्या अगोदरच कमेंट करून सांगा की त्यापैकी तुमचा सांगितलेला आमटीचा जो प्रकार आहे तो या व्हिडिओमध्ये आहे की नाही हे तुम्हाला लगेच समजेल. तर चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि या 4 झणझणीत आमट्यांचे प्रकार कोणते आहे ते देखील पाहूया. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मठाच्या डाळीची आमटी, गोळ्याची आमटी, चिंच गुळाची आमटी आणि त्याचबरोबर लसणाच्या फोडणीची आमटी तयार करत आहोत. आता सुरुवातीला जी आमटी तयार करायची आहे ना त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने मठाची डाळ लागणार आहे. ही मठाची डाळ छान अशी शिजवण्यासाठी ठेवायची. तोपर्यंत ही शिजवून आपण ती मिक्सरला मॅश केलेली आहे. तर या ठिकाणी आपण हे एक वाटण करत आहोत, महाराष्ट्रीयन पद्धतीची आमटी करणार आहोत. त्यासाठी आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि छान असं आपण हे या ठिकाणी भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी घरामध्ये कुटुंब लहान आहे त्यामुळे अगदी एक एक वाटी प्रमाणामध्येच मी ही भाजी सर्व आमट्यांचे प्रकार बनवत आहे, कारण अन्न वाया जाऊन द्यायचं नाही असं मी नेहमीच म्हणते. त्यामुळे तयार केलेलं अन्न हे पूर्णपणे संपलं देखील पाहिजे. त्या दृष्टीने आज आपण हे आमटींचे 4 प्रकार करत असताना खूप जास्त क्वांटिटीमध्ये न बनवता अगदी एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये मी ही रेसिपी बनवत आहे. त्यामुळे सुरुवातीला 2 आमट्यांचे जे प्रकार करायचे आहे त्यासाठी आपल्याला हे एकच वाटण लागणार आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला 2 वाटी आमटी तयार करण्यासाठी लागणारं जे वाटण आहे त्या प्रमाणामध्ये आपण हे घेतलेलं आहे. यामध्ये स्लाईस केलेलं खोबरं, धने, लसूण, कांदा, हे पहा अशा पद्धतीने, आणि थोडंसं अद्रक छान असं आपण हे भाजून मिक्सरला दळून घेतलेलं आहे. आता पहिला आमटीचा प्रकार करत असताना आपण ही मठाच्या डाळीची आमटी करत आहोत. या ठिकाणी आपण एक चमचा लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला दोन्ही मिक्स करून टाकलेला आहे. हळद टाकलेली आहे, कढीपत्त्याची 4 ते 5 पानं टाकलेली आहे. त्यामध्ये आपण जो वाटून घेतलेलं जे वाटण होतं महाराष्ट्रीयन पद्धतीचं जे कटाच्या आमटीसाठी आपण करतो ना तेच वाटण या ठिकाणी केलेलं होतं आणि छान असं आपण हे परतवून घेतलेलं आहे. आता एक वाटी प्रमाणामध्येच करत आहे, त्यामुळे अगदी छोट्याशा भांड्यामध्ये मी ही आमटी बनवत आहे. हलकासा 3 ते 4 मिनटं आपण हा मसाला परतवून घेतल्यानंतर आपण जी मठाची डाळ शिजवून घेतलेली होती आणि त्यानंतर ती मिक्सरला देखील थोडीशी फिरवून घेतलेली आहे, ती डाळ यामध्ये टाकून आणखीन 2 ते 3 मिनटं छान असं हे परतवणार आहोत. कारण मठाची डाळीची आमटी नेहमी नेहमी आपण हरभरा डाळीची आमटी बनवतो, कधीतरी अशा पद्धतीने मठाच्या डाळीची आमटी देखील खूप छान अशी चवीला लागते. त्याचबरोबर छान असं आपण ही डाळ देखील यामध्ये परतवून घेतल्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि परफेक्ट अशी या ठिकाणी कन्सिस्टन्सी या ठिकाणी ठेवणार आहोत. आता ज्वारीच्या भाकरीसोबत जर तुम्ही ही आमटी सर्व करत असाल ना तर थोडीशी पातळ अशी ठेवा, खूप दाटसर अशी कन्सिस्टन्सी ठेवू नका. त्याचबरोबर हे पहा अशा पद्धतीने आता ही जी आमटी आहे ना ही आमटी मी ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहे, त्यामुळे या ठिकाणी यामध्ये कन्सिस्टन्सी त्यानुसार ठेवलेली आहे. पाऊण चमचा मीठ टाकलेला आहे. छान अशी या ठिकाणी अगदी 1 ते 2 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे आणि या ठिकाणी आमटीचा जो पहिला प्रकार आहे मठाच्या डाळीची आमटी तयार झाली. आणि सर्वात शेवटी जे 2 आमटींचे प्रकार असणार आहे ना ते खूप चवीला छान असे लागणारे प्रकार आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. या ठिकाणी पहिला आमटीचा प्रकार तयार झालेला आहे. गरमागरम आपण ही आमटी एका वाटीमध्ये सर्व करू. हे पहा, अगदी 4 वाटीच मी ही आमटी करत आहे. सर्व आमटीचे जे प्रकार आहे ते एक एक वाटी या प्रमाणामध्येच करत आहे. तुम्हाला जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर त्या प्रमाणामध्ये तुम्हाला साहित्य प्रमाण वाढवत न्यायचं आहे. हे पहा, छान अशी आपण ही आमटी एका बाऊलमध्ये डिशमध्ये सर्व केलेली आहे. बरोबर 1 वाटी एवढी आपली ही आमटी तयार झालेली आहे. रंग छान आलेला आहे, वास देखील खूप छान येत आहे. वाटण त्यातील जे शिल्लक होतं त्यातीलच आपण दुसरी आमटी करत आहोत. दुसऱ्या आमटीचा प्रकार म्हणजे गोळ्याची आमटी. गोळे तयार करून ते आमटीमध्ये सोडले जातात. यासाठी आपण फोडणी पात्र जे होतं त्याचंच ही आमटी करत आहोत. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, लाल मिर्च पावडर, थोडासा मसाला, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर टाकलेली आहे. जे वाटण आपलं शिल्लक होतं ते वाटण यामध्ये टाकायचं आणि छान असं 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं परतवल्यानंतर यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये पाणी टाकणार आहोत.
आणि थोडीशी पातळ अशी ही आमटी बनवत आहे, कारण ही जी आमटी आहे ना ही मी भातासोबत आणि त्याचबरोबर भाकरीसोबत सर्व करणार आहे. त्या अंदाजानुसार यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मंद गॅस करायचा आणि ही आमटी छान अशी आपण शिजवून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार अगदी अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि मंद गॅसवर ठेवूया. तोपर्यंत आपण त्यामध्ये जे गोळे सोडायचे आहे पिठाचे ते तयार करून घेऊया. हे पहा, अगदी छान दाटसर अशी कन्सिस्टन्सी होईल. अशानुसार आपण यामध्ये अगोदर थोडंसं पाणी जास्त वापरलेलं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकायचं, त्याचबरोबर मीठ टाकायचं, त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकायची, अगदी पाव चमचा हळद टाकलेली आहे, थोडंसं ओवा आपण हातावर क्रश करून टाकणार आहोत, थोडंसं जिरं देखील टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर वाटलं ना तर अगदी चिमूटभर तुम्ही गरम मसाला देखील यामध्ये ॲड करू शकता. तेल सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं. त्यानंतर अगदी बेताचंच पाणी टाकून छान असं घट्टसर आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. हे पीठ मळण्यासाठी खूप जास्त पाणी लागत नाही, अगदी थोडं पाण्याचा वापर करून यामध्ये छान असं हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. हे पहा, छान अशी घट्टसर कणिक मळून झालेली आहे. आता अगदी एक वाटीच्या प्रमाणामध्ये करत आहे, त्यामुळे एवढं पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेताना साधारणतः 3 चमचे एवढं बेसन पीठ घेतलेलं होतं. आता तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर त्यानुसार तुम्हाला 1 वाटी 2 वाटी तुम्हाला बेसन पीठ घ्यावं लागणार आहे. ही आमटी देखील चवीला खूप छान अशी लागते. साधारणतः 10 ते 15 गोळे तयार झालेले आहे आणि हे गोळे आपण यामध्ये सोडायचे. आता छान असं तेलाचं मोहन टाकलेलं होतं, त्यामुळे हे जे गोळे आहेत ना ते शिजण्यासाठी खूप जास्त वेळात नाही, अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये या गोळ्या छान अशा शिजतात. हे पहा, अशा पद्धतीने दुसरा आमटीचा प्रकार देखील आपला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. खूप छान अशी दिसत आहे, चवीला देखील खूप छान अशी ही आमटी लागते. आपण ही गरमागरम आमटी दुसऱ्या एका बाउलमध्ये सर्व करूया. हे पहा, छान अशी वाटीमध्ये आपण ही सर्व करत आहोत आणि ही देखील आमटी चवीला खूप छान अशी लागते. दुसरा आमटीचा प्रकार देखील या ठिकाणी तयार झालेला आहे. यापैकी तुमचा आवडीचा प्रकार आमटीचा कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर या चारही आमटीमध्ये तुम्ही नवीन आमटीचा प्रकार तुम्हाला कोणता वाटला का या चारही आमटीमध्ये, ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये आमटीचा सर्वात जास्त जो फेमस आमटीचा प्रकार आहे तो कोणता ते देखील सांगा. या ठिकाणी मुगाच्या डाळीचे आपण हे 2 आमटीचे प्रकार करत आहोत. तुरीच्या डाळीपासूनच हे आमटीचे 2 प्रकार करतात, परंतु तुरीच्या डाळीमुळे पित्त होतं, त्यामुळे मी या ठिकाणी तुरीच्या डाळीचा वापर न करता मुगाच्या डाळीचा वापर करत आहे. छान अशी अर्धी वाटी मुगाची डाळ शिजवून 2 वाट्यांमध्ये काढलेली आहे. पहिला आमटीचा प्रकार करत असताना चिंच गुळाची आमटी करत आहोत. त्यासाठी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मोहरी छान अशी तडतडल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे.
त्याचबरोबर लाल मिरची पावडर 1 चमचा टाकलेला आहे. आता लाल मिरची पावडर आत्ता न टाकता तुम्ही नंतर टाकली तरीही चालणार आहे. हे पहा, छान अशी आपण यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे सर्व जिन्नस. पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण अगदी लहान वाटी भरून या ठिकाणी मुगाची डाळ छान अशी शिजवून मिक्सरला दळून घेतलेली होती ती टाकलेली आहे. त्यानंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी त्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. त्याचबरोबर चिंच आणि गुळाचा कोळ या ठिकाणी मी तयार करून ठेवलेला आहे, तो कोळ देखील आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी ही चिंच गुळाची जी आमटी आहे ना ती भातासोबत अगदी अप्रतिम लागते. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा गोडा मसाला टाकलेला आहे. चिंच गुळाची जी आमटी आहे ना ती आमटीची जी चव आहे ती पूर्णपणे गोडा मसाल्यावरच डिपेंड असते आणि चिंच गुळावर असते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर चिंच आणि गुळाचा कोळ जो करून घेतलेला होता तो टाकलेला आहे. आता हा जो चिंच गुळाचा कोळ आहे ना तो खूप जास्त मिक्सरला असा दळून घेतलेला नाही, तर या ठिकाणी हलकासा आपण तो ठेचून घेतलेला होती चिंच आणि त्याचा तो कोळ आपण तयार केलेला होता. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार थोडीशी चव घेतल्यानंतर मी गुळाचा वापर पुन्हा एकदा थोडासा केलेला आहे, कारण थोडीशी आंबट आणि गोड देखील ही आमटी चवीला खूप छान अशी लागते. छान अशी आपली ही चिंच गुळाची आमटी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम आपण ती एका वाटीमध्ये सर्व करत आहोत. आतापर्यंत आपण एकूण 3 आमटींचे प्रकार पाहिलेले आहेत. त्याचबरोबर पुढचा देखील आमटीचा प्रकार पाहत असताना लसणाच्या फोडणीची आमटी करणार आहोत. अगदी चुरचुरीत फोडणी देऊन आपण ती आमटी तयार करणार आहोत. आणि बऱ्याचदा जिरा राईससोबत ही आमटी अतिशय सुंदर लागते, चवीला खूप छान अशी लागते. त्यामुळे जिरा राईससोबत ही आमटी नक्कीच एकदा बनवून पहा. या ठिकाणी मुगाची डाळ आपण जी छान अशी शिजवून मिक्सरला मॅश करून घेतलेली होती ती टाकलेली आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. हळद टाकायचं, मीठ टाकायची आणि छान अशी आपली ही जी डाळ आहे ती शिजवून घ्यायची. अगदी 1 ते 2 मिनटं उकळी आले की गॅस आपण बंद करणार आहोत आणि ही जी डाळ आहे यावर छान अशी चुरचुरीत फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यावर मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, लाल सुक्या मिरच्या टाकायच्या, त्याचबरोबर छान असा ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आणि त्याचबरोबर कढीपत्ता टाकायचा. आता या ठिकाणी ही खमंग फोडणी आपण या डाळीवर देणार आहोत आणि ही छान अशी आमटी जिरा राईससोबत अगदी छान अशी लागते. चारही आमटींचे प्रकार तयार आहे. रेसिपी आवडल्यास like, share आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. त्याचबरोबर कविताज किचनचा मसाला जर घ्यायचा असेल तर स्क्रीनवरील नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.